नमस्कार, मी अमृता. गुरुकिल्ली यशाची आमच्या विशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. मंडळी, अनेक विद्यार्थी दहावी बारावी नंतर परदेशात पुढील शिक्षण पूर्ण करण्याची तयारी करत असतात. त्यातही जॉर्जियाला जाऊन वैद्यकीय शिक्षण पूर्ण करण्याचं अनेक विद्यार्थ्यांचं स्वप्न असतं. मात्र ही तयारी करताना काय करावं, कोणत्या गोष्टींचं नियोजन असावं, याविषयी विद्यार्थ्यांना आणि त्यांच्या पालकांना अनेक प्रश्न असतात. आजच्या भागात आपण याच विषयी मार्गदर्शन घेणार आहोत. वैद्यकीय शिक्षणासाठी लागणाऱ्या कॅप राऊंड्स आणि त्याचबरोबर काउन्सिलिंगचे निकाल देखील लागलेले आहेत आणि आता खूपशी धावपळ पाहायला मिळते, कारण भारतामधील वैद्यकीय शिक्षणाची प्रवेश प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि महाराष्ट्रातील एम बी बी एस ॲडमिशनची पहिली लिस्ट देखील जाहीर झालेली आहे. यावर्षी महाराष्ट्रातील एम बी बी एसच्या पहिल्या प्रवेश यादीमध्ये आपल्याला दिसून आलंय की कट ऑफ्स खूप हाय लागलेले आहेत. प्रत्येक कॅटेगरीचे कट ऑफ्स हे फार जास्त लागलेले आहेत. तर ज्या विद्यार्थ्यांनी खूप चांगले मार्क्स मिळवलेले आहेत त्यांना नक्कीच भारतामध्ये पहिल्याच यादीमध्ये उत्तम एम बी बी एस गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळणार. मात्र असेही जे विद्यार्थी आहेत जे क्वालिफाय झालेले आहेत, अशा विद्यार्थ्यांसाठी जॉर्जियामधील कौकासूस इंटरनॅशनल युनिव्हर्सिटीमध्ये नेमके काय पर्याय असतील हे आपण जाणून घेणार आहोत प्रज्वल जाधव सर यांच्याकडून. सर, कार्यक्रमात आपलं स्वागत करते.
नमस्कार.
कार्यक्रमाला सुरुवात करण्याआधी आपण सरांचा देखील थोडक्यात परिचय पाहूयात. प्रज्वल सर हे एज्युकेशन ओव्हरसीजचे सिनियर ॲडवायझर आहेत. गेल्या काही वर्षांपासून या क्षेत्रामध्ये अनेक विद्यार्थ्यांना त्यांनी मार्गदर्शन केलंय. विद्यार्थ्यांच्या परदेशातील शिक्षण पूर्ण करण्याच्या स्वप्नाला प्रज्वल सर नेहमीच एज्युकेशन ओव्हरसीजच्या माध्यमातून प्रोत्साहन देत असतात, विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करत असतात. सर, आजच्या मुद्द्याकडे तर आपण वळणारच आहोत, मात्र त्याआधी जॉर्जियामधील मेडिकल युनिव्हर्सिटीज निवडताना कोणकोणत्या महत्त्वाच्या बाबी ठरतील याविषयी काय सांगाल?
निश्चितच या प्रश्नाच्या उत्तराकडे तर आपण जाणारच आहोत. त्या अगोदर आपल्या सर्वांना माहिती आहे की महाराष्ट्रामध्ये पहिली एमबीबीएस सिलेक्शनची यादी जी आहे ती जाहीर झालेली आहे. तर ज्याही विद्यार्थ्यांना महाराष्ट्रामध्ये उत्तम गव्हर्नमेंट कॉलेज लागलं असेल आणि जे मेरिटमध्ये असतील त्या सर्व विद्यार्थ्यांना एज्युकेशन ओव्हरसीज मार्फत मी अभिनंदन देऊ इच्छितो. परत आपल्या सर्वांना माहित आहे की महाराष्ट्राच्या पहिल्या यादीमधून आपल्याला हे समजलं की मग ओपन कॅटेगरी असू देत किंवा कास्ट कॅटेगरी असू देत, प्रत्येक कॅटेगरीचे जे कट ऑफ्स आहेत ते अतिशय हाय आलेले आहेत यावर्षी. त्यामुळे बरेचसे असे विद्यार्थी असतील ज्यांना चांगले मार्क असूनही अलॉटमेंट झालं नसेल कॉलेजचं, किंवा असेही विद्यार्थी असतील जे फक्त क्वालिफाय झाले असतील. अशा विद्यार्थ्यांसाठी एक अतिशय उत्तम पर्याय असू शकतो, तो म्हणजे जॉर्जियामध्ये एमबीबीएस करण्याचा.
तर या अगोदर काय बाबी आपण महत्वाच्या ठरतील कॉलेज निवडताना जॉर्जियाचा, आपण हे बघायला हवं की नक्की जॉर्जिया ॲज अ कंट्री कसं आहे. तर जॉर्जिया मी तुम्हा सर्वांना सांगू इच्छितो की जगातली चौथी सर्वात सेफेस्ट कंट्री आहे. जॉर्जियाची जी राजधानी आहे ती म्हणजे टिबलिसी, आणि टिबलिसी शहरातच बऱ्याचशा नामांकित मेडिकल युनिव्हर्सिटी जॉर्जियामध्ये स्थित आहे. तर जसं आपण मला प्रश्न विचारलात की युनिव्हर्सिटी निवडताना कुठल्या बाबी महत्वाच्या ठरतील, तर सर्वप्रथम ते म्हणजे अक्रेडिटेशन, म्हणजे सोप्या भाषेत मान्यता. आता मान्यता हे दोन पद्धतीचे असतात, राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय मान्यता. तर ज्यावेळेस आपण राष्ट्रीय मान्यतांकडे बघतो तर सर्वात महत्वाचं आणि सर्वप्रथम म्हणजे medical council of India M C I, जी आता नुकतीच नॅशनल मेडिकल कमिशन झालेली आहे, त्याची मान्यता. कुठलीही युनिव्हर्सिटी निवडत असताना ती एमसीआय किंवा एनएमसीच्या यादीत येते किंवा नाही हे बघणं महत्वाचं असतं. आणि हे तुम्ही W W W dot N M C dot O R G या वेबसाईटवर जाऊन सुनिश्चित करू शकता. ह्याच्यानंतर जर आपण आंतरराष्ट्रीय दर्जाच्या मान्यतांकडे पाहिलं तर आपल्या सर्वांना माहिती आहे W H O, World Health ऑर्गनायझेशनची मान्यता असणं महत्वाचं आहे. त्यासोबतच E C F M G म्हणजे education commission for foreign medical graduate, असेही बरेचसे विद्यार्थी असतील ज्यांना पुढे जाऊन आंतरराष्ट्रीय दर्जाची पीजी परीक्षा द्यायची असेल, ती म्हणजे U S M L E, United States medical licensing exam. ही परीक्षा देण्याकरिता तुमच्या युनिव्हर्सिटीला ई सी एफ एम जीचं अप्रुव्हल असणं महत्वाचं आहे. तर या सर्व अक्रेडिटेशन आणि मान्यतांकडे बघणं विद्यार्थ्यांनी गरजेचं आहे. त्यासोबत दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे अफोर्डेबिलिटी. निश्चितच जॉर्जियामध्ये ज्यावेळेस आपण एक युनिव्हर्सिटी निवडतो त्यावेळेस त्या युनिव्हर्सिटीची फीज, हॉस्टेल मेसची फीज अफोर्डेबल आहे किंवा नाही हे बघणंही महत्वाचं असतं. त्यानंतर अतिशय महत्वाचा मुद्दा तो म्हणजे त्या युनिव्हर्सिटीमध्ये शिकणारे महाराष्ट्रातील विद्यार्थी. जर त्या युनिव्हर्सिटीमध्ये महाराष्ट्राच्या प्रत्येक भागातून विद्यार्थी शिकत असतील तर तुम्हाला एक अडिशनल सिनियर्सचा सपोर्ट असतो आणि एक दिलासाही असतो. लेक्चर झाल्यानंतर आपल्या मराठी भाषेमध्ये तुम्ही डिस्कशन्स करू शकता, त्यासोबत ग्रुप स्टडीजही करू शकता. तर मला असं वाटतं की या सर्व बाबींकडे विद्यार्थ्यांनी आणि पालकांनी लक्ष द्यायला हवं जेव्हाही ते जॉर्जियामधील एक मेडिकल युनिव्हर्सिटी निवडत असतात.
अगदीच. आणि त्याचबरोबर या महत्त्वाच्या बाबींबद्दल तुम्ही सांगितलेलं आहे. आजच्या चर्चेचा जो महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे जॉर्जियामधील कौकासूस इंटरनॅशनल युनिव्हर्सिटी. तर या युनिव्हर्सिटीबद्दल तुम्ही काय सांगाल?
निश्चितच जॉर्जियामधील one of the best university म्हणून कौकासूस इंटरनॅशनल युनिव्हर्सिटीची ओळख आहे. जसं आता मी थोड्या वेळपूर्वी म्हटलं की जॉर्जियाची जी राजधानी आहे Tbilisi, C I U Caucasus International University ही जॉर्जियाची राजधानी टिबलिसीमध्ये स्थित आहे. एकोणीसशे पंच्याण्णव ला कौकासूस इंटरनॅशनल युनिव्हर्सिटीची स्थापना झाली, त्यामुळे पंचवीस वर्षाहून अधिक कालावधीचा मेडिकल एक्सपिरियन्स या युनिव्हर्सिटीला आहे.
त्याच्यानंतर जर आपण फॅसिलिटीज किंवा जे हायलाइटिंग फॅक्टर्स असतात युनिव्हर्सिटीचे त्याच्याबद्दल बोलायचं झालं तर इन्फ्रास्ट्रक्चर, कौकासस इंटरनॅशनल युनिव्हर्सिटीचे इन्फ्रास्ट्रक्चर जॉर्जियामध्ये दुसऱ्या क्रमांकावर सर्वात मोठं इन्फ्रास्ट्रक्चर आणि कॅम्पस आहे. मोठं कॅम्पस जेव्हा आपण म्हणतो किंवा इन्फ्रास्ट्रक्चर आपण म्हणतो त्यावेळेस स्पेशियस क्लासरूम्स, त्या युनिव्हर्सिटीमध्ये असणारे जे लॅब्स असतात, मेडिकल लॅब्स असतात, क्लिनिकल स्किल सेंटर्स असतात, ते अतिशय मोठे असतात, स्पेशियस असतात आणि अभ्यास करण्याकरिता अतिशय चांगलं इन्फ्रास्ट्रक्चर सीआययू मध्ये अवेलेबल आहे. त्यानंतर दुसरी सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे कौकासस इंटरनॅशनल युनिव्हर्सिटीची जी लायब्ररी आहे ती टिबलिसी शहरातील second best award winning library आहे. कॅम्पसमध्येच एक इंडिपेंडेंट लायब्ररी बिल्डिंग आहे जिथे राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय दर्जाचे मेडिकल पब्लिकेशन्स, जर्नल्स आणि बुक हे विद्यार्थ्यांच्या सोयीसाठी अवेलेबल असतात. त्यानंतर तिसरी महत्वाची गोष्ट म्हणजे सीआययू मध्ये जे फॅकल्टीज किंवा शिक्षक आपण ज्यांना म्हणतो ते U S M L E step one, step two, step three qualified faculties आहेत. त्याच्यामुळे महाराष्ट्राचे विद्यार्थी ज्यावेळेस सीआययू मध्ये शिकण्याकरिता जातात तेव्हा त्यांना आंतरराष्ट्रीय दर्जाचं एक्सपोजर आणि मेडिकल एक्सपिरियन्सही भेटतं. यानंतर सर्वात महत्वाची बाब म्हणजे जसं मी या अगोदर सांगितलं की कुठलीही युनिव्हर्सिटी निवडताना तिथे महाराष्ट्रीय महाराष्ट्रातील विद्यार्थी आहेत की नाही हे बघणं गरजेचं असतं. तर कौकासस इंटरनॅशनल युनिव्हर्सिटीमध्ये संपूर्ण महाराष्ट्रातून, मग ते मुंबई, पुणे, सांगली, सातारा, कोल्हापूर, औरंगाबाद, नाशिक, गडचिरोली, नागपूर, अमरावती अशा संपूर्ण महाराष्ट्रातून विद्यार्थी कौकासस इंटरनॅशनल युनिव्हर्सिटीमध्ये शिकत आहेत. आणि या सर्व फॅसिलिटीज आणि फॅक्टर्सकडे पाहता मला असं वाटतं की कौकासस इंटरनॅशनल युनिव्हर्सिटी एमबीबीएस करिता जॉर्जियामधील एक परिपूर्ण युनिव्हर्सिटी आहे.
अगदीच या युनिव्हर्सिटीमध्ये नेमक्या कोणकोणत्या बाबी येतात हे तुम्ही सांगितलेलं आहे आणि जे विद्यार्थी आपल्याला आत्ता पाहतात आहेत, ज्या विद्यार्थ्यांना जॉर्जियामध्ये आपलं पुढील शिक्षण पूर्ण करायचं आहे त्या विद्यार्थ्यांना, त्यांच्या पालकांना मी सांगू इच्छिते की सरांचे नंबर स्क्रीनवर आहेत. नक्कीच तुम्ही परदेशात जाऊन वैद्यकीय शिक्षण पूर्ण करण्याचं तुमचं स्वप्न पूर्ण करू शकतात आणि आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी प्रज्वल सर आपल्यासोबत आहेतच. सर, कौकासस इंटरनॅशनल युनिव्हर्सिटीमध्ये एम बी बी एस आणि एम डीचा देखील पर्याय आहे, मग पोस्ट ग्रॅज्युएशनचं काय, तर या युनिव्हर्सिटीमध्ये असेही कोणते पर्याय आहेत का?
अतिशय महत्वाचा प्रश्न तुम्ही विचारला. तर आम्ही एज्युकेशन ओव्हरसीज मध्ये फक्त विद्यार्थ्यांचं एमबीबीएस नाही तर एमबीबीएस नंतरचा जो पीजीचा प्रवास असतो त्यासाठीही सपोर्ट आणि गाईडलाईन करत असतो. तर कौकासस इंटरनॅशनल युनिव्हर्सिटीमध्ये कोलॅबरेटिंग विथ एज्युकेशन ओव्हरसीज आम्ही हे ठरवलं आहे की पहिल्या वर्षीपासून विद्यार्थ्यांना युएसएमएलई म्हणजे United States medical licensing exam ह्याची कोचिंग आम्ही प्रोव्हाइड करणार आहोत.
आणि अतिशय महत्वाचा मुद्दा म्हणजे ही जी कोचिंग असणार आहे ती विनामूल्य म्हणजे फ्री ऑफ कॉस्ट असणार आहे. विद्यार्थ्यांना कुठल्याही पद्धतीचे युएसएमएलई कोचिंगसाठी चार्जेस पे करायची गरज नाही आहे. त्याच्यामुळे ह्या व्यतिरिक्त अजून आपले बरेचसे युएसएमएलई स्कॉलरशिप स्कीम्स ही युनिव्हर्सिटीमध्ये आहेत, ज्याच्या अंतर्गत विद्यार्थ्यांना पंचवीस हजार युएस डॉलर इतकी म्हणजे भारतीय करन्सीमध्ये अठरा लाख रुपीज इतकी स्कॉलरशिप भेटते, ज्याच्यामध्ये travelling, accommodation, registration of the exam हे कम्प्लिटली इन्क्लुडेड असतं. त्यानंतर आपण पहिल्या वर्षीपासून एनईएक्सटी म्हणजे नॅशनल एक्झिट टेस्टची ही कोचिंग प्रोव्हाइड करतो. त्याच्यामुळे जे विद्यार्थी एमबीबीएसच्या प्रवासानंतर पीजी साठी बघत आहेत त्यांच्यासाठी कौकासस इंटरनॅशनल युनिव्हर्सिटी एक अतिशय चांगला ऑप्शन असू शकतं. आणि मला असं वाटतं की आज दोन हजार वीस मध्ये कौकासस इंटरनॅशनल युनिव्हर्सिटी आणि युएसएमएलई स्कॉलरशिप आणि कोचिंगच्या मार्फत सीआययू आणि जॉर्जिया एक पाथवे टू युएसए असं ठरणार आहे. आणि बरेचसे महाराष्ट्रातील विद्यार्थी येत्या काळामध्ये युएसएमएलई ही एक्झाम क्रॅक करून अतिशय चांगलं त्यांचा पीजीचा प्रवास करतील.
अगदीच, आणि याचा फायदा देखील भारतीय विद्यार्थ्यांना होणारच आहे. पण मग भारतामध्ये लागणारी जी लायसनिंग एक्झाम असते त्याची देखील तयारी कशा प्रकारे विद्यार्थ्यांकडून करून घेतली जाते?
महाराष्ट्रामधील जे विद्यार्थी आहेत, जे पालक आहेत, त्यांच्या मनात एक संभ्रम आहे की लायसन्सिंग एक्झाम जी आहे ती अतिशय कठीण असते किंवा ती इझिली विद्यार्थी पास करू शकत नाही. तर अशा विद्यार्थ्यांना पालकांना मी सांगू इच्छितो, जरा आपण थोडंसं पाठी गेलो, ह्या अगोदर जे विद्यार्थी परदेशी शिकण्यासाठी जात होते, परदेशी एमबीबीएस करण्यासाठी जात होते, फक्त आणि फक्त त्या विद्यार्थ्यांना F M G foreign medical graduate examination ही परीक्षा द्यावी लागायची. पण आता हे बदललेलं आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे M C I medical council of India he dissolve झालेली आहे आणि N M C national मेडिकल कमिशनची स्थापना झालेली आहे. आणि एनएमसी अंतर्गत जेही विद्यार्थी मग ते भारतातून एमबीबीएस करू देत किंवा परदेशातून एमबीबीएस करू देत, दोन्हीही सिच्युएशन्स मध्ये विद्यार्थ्यांना लायसन्सिंग एक्झाम म्हणजे N E X T national exit test ही परीक्षा द्यावी लागणार आहे. तर विद्यार्थ्यांच्या सोयीसाठी एज्युकेशन ओव्हरसीज आणि कौकासस इंटरनॅशनल युनिव्हर्सिटीमध्ये जसं मी सांगितलं पहिल्या वर्षीपासून आपण एनईएक्सटी ची कोचिंग ही प्रोव्हाइड करतो. आणि कुठलीही परीक्षा जर अभ्यास केला तर कठीण नसते असं मला वाटतं. जर विद्यार्थी पहिल्या वर्षीपासून प्रत्येक लेक्चर अटेंड करत असेल, प्रॅक्टिकल्स अटेंड करत असेल, त्यानंतर ही ऍडिशनल एनईएक्सटी ची कोचिंग जी आहे त्याचा फायदा उचलत असेल, तर मला असं वाटत नाही की एनईएक्सटी ची परीक्षा क्लिअर करायला विद्यार्थ्यांना काहीही अडचणी येतील. आणि आम्ही एज्युकेशन ओव्हरसीज मध्ये आणि सीआययू मध्ये हे मेक शुअर करतो की विद्यार्थी एनईएक्सटी ची परीक्षा ही पहिल्या अटेम्प्ट मध्येच क्लिअर करेल, हे असा माझा विश्वास आहे. आणि महाराष्ट्रातील विद्यार्थीही नक्कीच एनईएक्सटी ची परीक्षा ही इझिली क्लिअर करतील.
त्याचबरोबर खरं तर युनिव्हर्सिटीबद्दल तुम्ही सांगितलंय, विद्यार्थी ही परीक्षा पास होऊ शकतात आणि त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी नक्कीच एज्युकेशन ओव्हरसीज आहेतच. या युनिव्हर्सिटीमध्ये आणखीन कोणकोणत्या बाबी आहेत याविषयी देखील मी तुमच्याकडून माहिती घेणार आहे एका छोट्याशा ब्रेकनंतर.
ब्रेकनंतर पुन्हा एकदा गुरुकिल्ली यशाची मध्ये आपलं स्वागत करते. जॉर्जियामधील मेडिकल एज्युकेशन याविषयी आज आपण माहिती घेत आहोत एज्युकेशन ओव्हरसीजचे सिनियर ॲडवायझर prajwal jadhav sir यांच्याकडून. सर, ब्रेकवर जाण्यापूर्वी तुम्ही एक्झामबद्दल देखील सांगितलं, मात्र अनेक विद्यार्थ्यांच्या मनामध्ये कुठेतरी परदेशात आपण जाऊन राहूयात याबद्दल भीती असते, पालकांना देखील विद्यार्थ्यांची काळजी वाटते. तर कौकासुस युनिव्हर्सिटीमध्ये भारतीय विद्यार्थ्यांसाठी नेमक्या कोणकोणत्या सुविधा आपण देतो?
नक्कीच ज्या वेळेला हा एक मोठा एमबीबीएस जॉर्जियामध्ये करण्याचा निर्णय विद्यार्थी आणि पालक घेतात त्यावेळेला सर्व्हिसेस किंवा फॅसिलिटीज युनिव्हर्सिटीमध्ये काय भेटतील किंवा त्याच्या व्यतिरिक्त काय असतील त्याच्याबद्दल आपण थोडंफार बोलूयात. कौकासस इंटरनॅशनल युनिव्हर्सिटीमध्ये world renowned M B B S medical फील्डमधलं education तर निश्चितच विद्यार्थ्यांना भेटणार आहे. अकॅडमिक फॅसिलिटीजमध्ये जर तुम्ही बघाल, जसं मी यापूर्वीही सांगितलं, एन ई एक्स टी ची मोफत कोचिंग पहिल्या वर्षीपासून, युएसएमएलई ची मोफत कोचिंग पहिल्या वर्षीपासून, त्यासोबत बरेचसे स्कॉलरशिप आणि स्टुडंट एक्सचेंज प्रोग्राम असे स्पेशल स्कॉलरशिप कन्सिस्टंटली अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आपल्याला सीआययू मध्ये बघायला भेटतात. त्याच्यानंतर अतिशय महत्वाचा मुद्दा म्हणजे हॉस्टेल आणि मेस. तर मी आपल्या मार्फत सर्व विद्यार्थी आणि पालकांना सांगू इच्छितो की एज्युकेशन ओव्हरसीजचं स्वतःचं हॉस्टेल आणि मेस सेटअप आहे जॉर्जियामध्ये. त्याच्यामुळे महाराष्ट्रातील विद्यार्थी ज्यावेळेस जॉर्जियामध्ये जातात त्यावेळेस त्यांना कुठल्याही पद्धतीचे प्रॉब्लेम्स फेस करावे लागत नाही. थोडक्यात जर मेस बद्दल सांगायचं झालं तर महाराष्ट्रीयन पद्धतीचं मेस आणि जेवण विद्यार्थ्यांना आपल्या हॉस्टेलमध्ये भेटतं. त्याच्यामध्ये लाईट ब्रेकफास्ट, लंच आणि डिनर इन्क्लुडेड असतं आणि नॉनव्हेज आणि व्हेज असे ऑप्शन्सही अवेलेबल असतात. त्यानंतर हॉस्टेलबद्दल जर आपण म्हटलं तर थ्री टू फोर शेअरिंग बेसिसचे अतिशय कम्फर्टेबल हॉस्टेल्स आहेत. Orthopedic beds, heater cooler facilities, wifi facilities, हॉस्टेलमध्ये प्रिंटर आणि स्कॅनर फॅसिलिटीज असे बरेचसे हायटेक फॅसिलिटीज हे स्टुडंट्सला प्रोव्हाइड केले जातात. तर या बऱ्याचशा फॅसिलिटीजकडे जर आपण पाहिलं तर ज्यावेळेस एक विद्यार्थी भारतातून जॉर्जियामध्ये एमबीबीएस शिक्षण करायला जातो त्यावेळेला एक फ्रेंडली एन्व्हायरमेंट असतं, हंबल एन्व्हायरमेंट असतं. आपली तिथे टीम तत्पर असते ट्वेंटी फोर बाय सेव्हन. विद्यार्थ्यांना काही अडचणी येणार नाहीत हे आपण मेक शुअर करतो आणि अतिशय इझिली आणि फोकस पद्धतीने त्यांचं एमबीबीएसचं शिक्षण हे जॉर्जियामध्ये आणि सीआययू मध्ये होईल याची जबाबदारी एज्युकेशन ओव्हरसीज नेहमीच घेत असतं.
अगदीच, त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांनी आणि पालकांना कुठेतरी काळजी असते की आमचे विद्यार्थी परदेशात गेल्यानंतर त्यांना भारतामध्ये मिळणाऱ्या गोष्टी मिळतील की नाही, तर याबद्दलही तुम्ही सांगितलंय. अनेक खरं तर फॅसिलिटीज आहे ज्याचा उल्लेख तुम्ही केलेला आहे. मात्र सर, सध्या कोरोनाचा काळ आहे, तर या काळामध्ये ॲडमिशन प्रोसेस आता नेमकी कशी सुरू आहे?
निश्चितच एक विद्यार्थी आणि पालकांच्या मनामध्ये एक भीती आहे की कोरोनाचा काळ चालू आहे, ऍडमिशन प्रोसेस कसं होणार, भारतामध्ये आम्ही सेकंड राऊंडला किंवा मॉपअप राऊंड पर्यंत थांबावं किंवा नाही.
एक स्टॅटिस्टिक्स किंवा एक सरासरी सांगायची झाली तर या वर्षी महाराष्ट्रातून मोर दॅन टू लॅक्स म्हणजे दोन लाखापेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी नीटची परीक्षा दिली. जर त्यात आपण पाहिलं तर फक्त आणि फक्त ऐंशी हजार असे विद्यार्थी होते जे क्वालिफाय झाले. आता त्यात बरेचसे कारण आहेत, परीक्षेमध्ये विलंब झाला, कट ऑफ्स ही आले, त्याच्यामुळे जास्त मार्क म्हणजे फाईव्ह हंड्रेड पेक्षा जास्त score करून सुद्धा विद्यार्थ्यांना कॉलेजेस भेटलेले नाही आहेत, कारण की कट ऑफ्स यावर्षी वाढलेले आहेत. बरेचसे असे विद्यार्थी असतील जे विचार करत असतील की मी रिपीट करतो, तर अशा विद्यार्थ्यांना मी एक संदेश देऊ इच्छितो की जे भारतामध्ये गव्हर्नमेंट कॉलेजचे सीट्स आहेत ते जेवढे आहेत तेवढेच असतात, थोडेफार वरही वाढतात. ही गव्हर्नमेंट आपली प्रयत्न करत आहे की ते सीट वाढवावे, पण त्यासोबतच विद्यार्थ्यांनी हे लक्षात घ्यायला हवं की दरवर्षी कॉम्पिटिशनही वाढणार आणि पुढच्या वर्षी तर या वर्षीच्या तुलनेमध्ये रिपीटर्सची संख्याही वाढणार आहे. तर ज्या वेळेला विद्यार्थ्यांची संख्या वाढते त्यावेळेला प्रत्येक विद्यार्थ्याचं कॉम्पिटिशनही वाढतं. हे विद्यार्थ्यांनी डोक्यात ठेवूनच नंतर पुढचा विचार करावा. तर अशा विद्यार्थ्यांसाठी मी एक सजेस्ट करेल की रिपीट करण्यापेक्षा एक अतिशय चांगली संधी आहे तुमच्याकडे जॉर्जियामध्ये एमबीबीएस करण्याची, आणि या कोरोनाच्या कालावधीमध्ये तुम्ही तुमच्या घरी बसून कम्फर्टेबली ऍडमिशन प्रोसेस करू शकता. ऍडमिशन प्रोसेससाठी तुम्ही आमच्या खालील दिलेल्या नंबर्सवर कॉन्टॅक्ट करा. तुमचे दहावी आणि बारावीचे स्कॅन डॉक्युमेंट्स, त्यासोबतच पासपोर्ट. ज्या विद्यार्थ्यांकडे पासपोर्ट नसेल त्या विद्यार्थ्यांना मी एक ऍडवाइस करेन की लवकरात लवकर पासपोर्ट हे तत्कालमध्ये अप्लाय करा आणि निश्चितच तुमची संपूर्ण ऍडमिशन प्रोसेस ही घरी बसल्या इझी वे मध्ये आपले काउन्सिलर्स आणि ऍडवायसर्स तुमची हेल्प करतील आणि इझिली तुमची ऍडमिशन प्रोसेस ही जॉर्जियामध्ये कौकासस इंटरनॅशनल युनिव्हर्सिटीमध्ये होईल.
अगदीच. आणि विद्यार्थ्यांना खरं तर एक मोठा दिलासा सर तुम्ही दिलेला आहे. जे विद्यार्थी घरी आहेत आणि कोरोनामध्ये आता आमची ॲडमिशन प्रोसेस कशी होणार असा प्रश्न ज्या विद्यार्थ्यांना पडलेला आहे त्याबद्दल देखील तुम्ही माहिती दिलेली आहे. मात्र कोरोनामुळे महाराष्ट्रामधील बरेचसे पालक हे आर्थिक तणावाचा देखील कुठेतरी सामना करतायत, तर यासाठी एज्युकेशन ओव्हरसीजनं काय उपक्रम राबवलेला आहे?
हो, नक्कीच. ज्याही वेळेला विद्यार्थ्याला एमबीबीएस करण्यासाठी पाठवायचा विचार एक पालक करतो त्यावेळेला खर्च किती येईल किंवा आता कोरोनाच्या काळामध्ये जो आर्थिक तणाव आला आहे त्याच्यामुळे मॅनेज होईल किंवा नाही असे संभ्रम किंवा असे विचार पालकांच्या मनात असतात. तर एज्युकेशन ओव्हरसीजच्या मार्फत आम्ही बरेचसे उपक्रम राबवले आहेत. त्याच्यामध्ये एज्युकेशन ओव्हरसीज कुठल्याही पद्धतीची ऍडमिशन फीज किंवा कन्सल्टिंग फीज किंवा प्रोसेसिंग फीज ज्याला आपण म्हणतो बिलकुल घेत नाही. ऍडमिशन प्रोसेस ही विनामूल्य म्हणजेच फ्री असते. आम्ही कौकासस इंटरनॅशनल युनिव्हर्सिटीचे ऑफिशियल रिप्रेझेंटेटिव्ह आहोत महाराष्ट्रामध्ये, त्याच्यामुळे अशी ऍडमिशन, कन्सल्टिंग किंवा प्रोसेसिंग फीज आम्ही कुठलीही घेत नाही. ज्या वेळेला एक एजन्सी ऑफिशियल रिप्रेझेंटेटिव्ह असते युनिव्हर्सिटीची त्यावेळेला त्यांना कुठल्याही पद्धतीची ऍडमिशन फीज, कन्सल्टिंग फीज ही घ्यावी लागत नाही. आणि एज्युकेशन ओव्हरसीज मध्ये आम्ही कुठल्याही पद्धतीची प्रोसेसिंग फीज किंवा ऍडमिशन चार्जेस हे घेत नाही. त्याच्यामुळे विनामूल्य तुमचं ऍडमिशन होणार आहे सीआययू मध्ये.
त्यासोबतच आपण आपल्याकडून विद्यार्थ्यांकरिता मुंबईपासून टिबलिसी पर्यंतची one way one time free air tickets provide करत आहोत. सर्व विद्यार्थ्यांना आपण चार्टर्ड फ्लाईट्सनी घेऊन जाणार आहोत. लवकरच येत्या कालावधीमध्ये आपले व्हिसा प्रोसेस ऑलरेडी स्टार्ट झालेले आहे. त्याच्यामुळे कुठलीही फीज न घेता complete waiving off of admission fees, त्याच्यानंतर फ्री एअर तिकीट आपल्याकडून, असे बरेचसे उपक्रम एज्युकेशन ओव्हरसीजनी राबवलेले आहेत. आणि आपल्या मार्फत मी सर्व विद्यार्थी आणि पालकांना रिक्वेस्ट करू इच्छितो की या संधीचा त्यांनी लाभ उचलावा. आणि निश्चितच एज्युकेशन ओव्हरसिज मला असं वाटतं महाराष्ट्रातील अशी एकमेव एजन्सी असेल जी विद्यार्थी आणि पालकांसाठी असे उपक्रम राबवतच असते.
तर ज्या विद्यार्थ्यांना जॉर्जियामध्ये जाऊन आपलं मेडिकल एज्युकेशन पूर्ण करायचंय त्याबद्दल तर तुम्ही सांगतातच आहे, मात्र जाता जाता कार्यक्रमामध्ये विद्यार्थी आणि पालकांच्या मनात आणखीनही काही प्रश्न असू शकतात, मनामध्ये भीती असू शकते, तर अशा विद्यार्थ्यांना आणि पालकांना तुम्ही काय संदेश द्याल?
निश्चितच बरेचसे असे विद्यार्थी असतील ज्यांना एमबीबीएस तर करायचं असेल पण भारतामध्ये अलॉटमेंट सीटची गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये नाही झाली असेल, असे विद्यार्थी विचार करत असतील की ते बहुतेक रिपीट करतील. पण मी अशा विद्यार्थ्यांना सांगू इच्छितो की संपूर्ण भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त नीटचे रजिस्ट्रेशन होतात. या वर्षी दोन लाखाहून अधिक नीटचे रजिस्ट्रेशन झाले आणि फक्त आणि फक्त ऐंशी हजार विद्यार्थी हे क्वालिफाय झाले. पुढच्या वर्षी जर तुम्ही बघाल तर साधारणपणे अडीच लाखांच्या वर हा आकडा जाणार आहे नीट रजिस्ट्रेशनचा महाराष्ट्रामध्ये. तर त्यावेळेस कॉम्पिटिशन जे आज आहे, कट ऑफ जे आज आहेत ते पुढच्या वर्षी निश्चितच वाढतील आणि ज्या वेळेला कॉम्पिटिशन वाढेल त्यावेळेला तुमचे चान्सेस भारतामध्ये एक चांगलं गव्हर्नमेंट कॉलेज लागेल हे चान्सेसही कमी होतात. तर या संभ्रमात न राहता तुमच्याकडे एक चांगला ऑप्शन आणि एक चांगली ऑपॉर्च्युनिटी किंवा संधी ज्याला आपण म्हणतो ती आहे जॉर्जियामध्ये कौकासस इंटरनॅशनल युनिव्हर्सिटीमध्ये एमबीबीएस करण्याची. निश्चितच या संदर्भात तुम्हाला काहीही प्रश्न असतील, आपली एज्युकेशन ओव्हरसीजची टीम ही ट्वेंटी फोर बाय सेव्हन तत्पर असते. खालील दिलेल्या नंबरवर तुम्ही कॉल करू शकता, इन डेप्थ इन्फॉर्मेशन घेऊ शकता, फी स्ट्रक्चर बद्दलची जी माहिती आहे ती घेऊ शकता. याच्या व्यतिरिक्त कुठलीही भीती, कुठलेही प्रश्न तुमच्या मनात असेल तर आपल्या काउन्सिलर्सला, ऍडवायझर्सशी कनेक्ट करून, माझ्या स्वतःशी कनेक्ट करून तुमचे संपूर्ण डाऊट्स तुम्ही क्लिअर करून घेऊ शकता आणि निश्चितच तुमचा एमबीबीएसचा प्रवास हा जॉर्जियामध्ये अतिशय चांगल्या रीते तुम्ही कम्प्लीटही करू शकता.
अगदीच. तर विद्यार्थ्यांचा एमबीबीएसचा हा प्रवास अतिशय उत्तमरित्या पूर्ण होऊ शकतो आणि विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी प्रज्वल सर आहेतच. एज्युकेशन ओव्हरसीजचे ऑफिसेस देखील महाराष्ट्रामध्ये मुंबई, पुणे आणि जळगाव इथे आहेत. आपल्या स्क्रीनवर त्यांची वेबसाईट आहे, नंबर देखील आहेत, त्यामुळे तुम्ही अधिक माहितीसाठी कॉल करू शकतात आणि सरांचं मार्गदर्शन देखील मिळवू शकतात. खूप खूप धन्यवाद सर. विद्यार्थ्यांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी तुम्ही नेहमीप्रमाणे विद्यार्थ्यांना अगदी सोप्या शब्दांमध्ये मार्गदर्शन केलंय यासाठी त्याचबरोबर कार्यक्रमामध्ये वेळ झाली आहे इथेच थांबण्याची.
धन्यवाद.
पुन्हा भेटूया एका नव्या विषयासह, तोपर्यंत नमस्कार.